ठाणेकरांकडून राजन विचारे यांचे जागोजागी स्वागत. ठाण्यात गद्दारांना धडा शिकवा - आदित्य ठाकरे. शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत बाईक रॅलीला जोरदार प्रतिसाद. महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी आज संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला. शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठाणेकरांकडून राजन विचारे यांचे जागोजागी स्वागत करण्यात आले. शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक राजन विचारे हॅट्रिक करणार असे सांगत ठाण्यात गद्दारांना धडा शिकवा असे आवाहन यावेळी आदित्य ठाकरे यांनी केले. हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, अमर रहे अमर रहे, आनंद दिघे साहेब अमर रहे, शिवसेना जिंदाबाद या घोषणेने आज ठाणे दणाणून गेले. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राजन विचारे यांच्या प्रचारार्थ संपूर्ण ठाण्यात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तिस्थळाला अभिवादन करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी देखील आनंद दिघे यांच्या शक्तिस्थळावर नतमस्तक होत रॅलीत सहभाग घेतला. महागिरी मोहल्ला, सिडको, चेंदणी कोळीवाडा, अष्टविनायक चौक, डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा, कोपरीगाव, आनंदनगर, गांधीनगर, परबवाडी, वागळे चेकनाका, road number 16, Kisannagar, ITI circle, Jai Bhawaninagar, Ambikanagar, Dnyaneshwarnagar, Lokmanyanagar, Vartaknagar, Nitin company, Luiswadi, cabin, महानगरपालिका चौक, चंदनवाडी, राबोडी, वृंदावन सोसायटी, काशीनाथ घाणेकर, घोडबंदर, बाळकुम, गोकुळनगर, मीनाताई ठाकरे चौक, उथळसर, टेंभीनाका मार्गे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीने कोतळा. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली.